शिरोळमध्ये कैलासवासी किरण पाटील कणंगलेकर स्मृती चषक जिल्हास्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धेला चांगला प्रतिसाद. राज्यस्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धा आयोजनासाठी सहकार्य गणपतराव पाटील. कैलासवासी किरण पाटील कणंगलेकर यांनी सामाजिक, सांस्कृतिक व क्रीडा क्षेत्रात काम करणाऱ्या अनेकांना प्रोत्साहन दिलं. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित मॅरेथॉन स्पर्धेतून नवे खेळाडू घडवले जात आहेत. हे काम अभिमानास्पद आहे. कोल्हापूर जिल्ह्याने क्रीडा क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरीची परंपरा सुरू ठेवली असून आगामी काळात राज्यस्तरीय क्रॉस कंट्री ॲथलेटिक्स स्पर्धा आयोजित करून खेळ आणि खेळाडूंना चालना देण्यासाठी पुढाकार घ्यावा. या स्पर्धेसाठी दत्त उद्योग समूहातर्फे सर्वतोपरी सहकार्य करू, असं आश्वासन श्री दत्त साखर कारखाना उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील दादा यांनी दिले. येथील कनवाड मार्गावरील मिठार्गी येथे कोल्हापूर जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशन कोल्हापूर व कैलासवासी दत्ताजीराव कदम कामगार कल्याण मंडळ दत्तनगर व शिरोळ तालुका ॲथलेटिक्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने कैलासवासी किरण रावसाहेब पाटील कणंगलेकर यांच्या स्मरणार्थ कोल्हापूर जिल्हा क्रॉस कंट्री निवड चाचणी स्पर्धा झाल्या. दत्त साखर कारखान्याचे प्रमुख गणपतराव पाटील यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झालं. यावेळी ते बोलत होते. असोसिएशनचे अध्यक्ष शहाजी सूर्यवंशी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. या स्पर्धेत कोल्हापूर जिल्ह्यातील सुमारे चारशे स्पर्धक सहभागी झाले होते. स्पर्धेतून कोल्हापूर जिल्ह्याचे संघ निवडला जाणार असून येत्या जानेवारीमध्ये अमरावती येथे होणाऱ्या राज्यस्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धेसाठी कोल्हापूर जिल्ह्याचा संघ रवाना होणार आहे, असे असोसिएशनचे सूर्यवंशी यांनी सांगितलं. स्वागत स्पर्धा संयोजक प्राध्यापक सचिन पाटील कणंगलेकर यांनी केलं. प्राध्यापक नवनाथ पुजारी यांनी आभार मानले. या कार्यक्रमास दत्त कारखान्याचे संचालक अनिलकुमार यादव, शिवछत्रपती पुरस्कार विजेते आर व्ही शेडगे, कोल्हापूर जिल्हा ॲथलेटिक्सचे सचिव योगेश पाटील, शेखर पाटील, दरगू गावडे, आप्पासाहेब गावडे, गोरखनाथ माने, पृथ्वीराज सिंह यादव, रुपेश मोरे, प्रणव पाटील, वैभव माने, वरद पाटील, विवांश पाटील, ईश्वरी पाटील, अश्विनी मांगुरे पाटील, संदीप शहारे, ऋतुराज जाधव यांच्यासह खेळाडू, क्रीडा प्रशिक्षक, प्रेक्षक उपस्थित होते. दरम्यान जिल्हास्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धा झाल्या. यामध्ये मुला मुली विभागातील सोळा, अठरा, वीस आणि खुल्या गटात झालेल्या स्पर्धेतील विजेत्यांना कोल्हापूर जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते कैलासवासी किरण पाटील कणंगलेकर स्मृती चषक व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं.
आज अ, आडमार्ग असे शेतवडीतनं किंवा चढ उतारातनं ही स्पर्धा घेतली जाते. ग्रामीण भागात अ, आता उद्देश सांगितला की ग्रामीण भागात स्पर्धा का घ्याव्यात, तर ग्रामीण भागातल्या मुला
आणि पंच आणि स्पर्धक मित्रांनो, खरं म्हणजे जागा भारी शोधून काढली. मी आपला आलोय लवकर, तुमच्या आधी आलोय मी, कारण मी खेळाडूच आहे. थोडं लवकर आलो, दादांच्या आधी गेलं पाहिजे म्हणून. इथं थोडा वेळ थांबलो, इथं काय दिसेना हालचाल. गोरखमानेच्या इथे काय भांडी वाजनात, चहाची म्हटलं काय भानगड आहे. पलीकडल्या रोडला गेलो.
उद्घाटक माननीय गणपतराव पाटील साहेब, आमचे सदस्य अध्यक्ष असोसिएशनचे सूर्यवंशी सर, नंतर कारखान्याचे संचालक, माजी सरपंच, विद्यार्थी, खेळाडू, विद्यार्थिनी आणि सर्व कोचेस.
आजच्या क्रॉस कंट्री स्पर्धेचे उद्घाटक माननीय गणपतराव पाटील साहेब, सरपंच, सर्व कारखान्याचे संचालक मंडळ, उपस्थित क्रीडाप्रेमी आणि खेळाडू मित्रांनो, खरं म्हणजे अतिशय गडबड असताना आजचे जे प्रमुख पाहुणे आहेत त्यांना या स्पर्धेचं उद्घाटन करण्यासाठी आम्ही निमंत्रित केलेलं आहे. लक्षात घ्या. तुम्हाला.
गोष्ट आहे. खरं म्हणजे इथं अडथळा फार आहे की नाही मला माहित नाही. क्रॉस कंट्री म्हणजे अडथळ्याची शर्यत आणि अडथळ्याच्या शर्यतीमध्ये जो नंबर येईल तो मुलगा अत्यंत खंबीर आणि चांगल्या पद्धतीचा असतोय असं समजलं जात आहे. या ठिकाणी स्पर्धा आयोजित केली त्याबद्दल सचिनच्या आणि त्यांच्या कुटुंबाचं मी मनापासून आभार मानतो, कारण चांगल्या स्पर्धा निर्माण होणं आणि मगाशी तुम्ही म्हटलं सर राज्यस्तरीय, तुम्ही कधीही सांगा आम्ही राज्यस्तरीय स्पर्धा घेण्यासाठी अत्यंत खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम दत्त फॅक्टरी सातत्यानं करत राहते आणि इथून पुढे देखील करणार आहे. एखादा मुलगा जर चमकत असेल त्याला काय कुठं पाठवण्याची मदत लागेल तर ती करण्याची देखील.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.